नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की ते सावनी आता सोसायटीत आलेली असते आणि इंद्रा ही तिथेच खुर्चीवरती बसलेली असते. तेव्हा इंद्रा लगेच तिला बघितल्यानंतर म्हणते, ए भटक भवाने, चटक चांदणे, आलीस तू? माझा सागऱ्या कुणाबरोबर लग्न करतोय हे जाणून घ्यायला आलीस ना तू? तेव्हा आता तिचं हे बोलणं ऐकल्यानंतर सावनी म्हणते, हो का, मला दुसरं काही कामच नाहीये का? मी का विचारपूस करू तुमचा सागर कुणाबरोबर लग्न करतोय ते? तेव्हा इंद्रा म्हणते, हो ना ग बाई, तुला खूपच कामं असतात ना, मेकअप करायचा असतो, पार्लरमध्ये जायचं असतं, ते स्पा का काय घ्यायचं असतं ना. तेव्हा लगेच सावनी बोलते, तुम्हाला ना नीट म्हणता येत नाही ना, मग म्हणू नका. तेव्हा आता इंद्रा बोलते, हो म्हणजे एवढी सगळी खरेदी करायची ना तुला, आणि कुणाच्या पैशावर? त्या तुझ्या बैलाच्या. का गं, तुला एक विचारू का, तो तुझा बैल घरी पण खूप काम करतो का? आणि लगेच आता इंद्रा खुर्चीवरती बसून दाखवते आणि तू अशी महाराणी म्हणी खुर्चीवरती बसलेली असते ना, तेव्हा इंद्राला मात्र पायावर पाय टाकता येत नाही. सावनी तिच्याकडे बघून हसत असते आणि म्हणत असते, तुला सांगते, माझ्या सईची जी आता आई होणार आहे ना, ती खरंच खूप चांगली आहे बरं का. ती माझ्या सागऱ्याची खूप काळजी घेणार आहे. बरं झालं तू सागऱ्याला सोडून गेली. जी माझी होणारी सून आहे ना, ती मनाने खूप चांगली आहे बाई, तुझ्यासारखी नाही आहे. तेव्हा लगेच सावनी म्हणते, हो का, मग कोण आहे ती मुलगी, तिचं नाव काय आहे सांगा ना. तेवढ्यात बाबू काका येतात आणि इंद्राला घरात ओढून नेण्याचा प्रयत्न करत असतात. मात्र इंद्रा पुन्हा पुन्हा हात सोडून म्हणत असते, थांबा हो, हिच्याकडे बघतेच मी. तेव्हा बापू काका म्हणतात, इंद्रा चल, कशाला तिच्या नादाला लागते. लगेच बापू काका इंद्राला आतमध्ये घेऊन जातात, कारण आता इंद्रा तिच्यासमोर मुक्ताचं नाव घेणार असते. मग सावनी आता मुक्ताकडे आलेली असते आणि ती बेल वाजवते. तेव्हा मुक्ता दरवाजा उघडते. दरवाजात सावनीला आलेले बघून मुक्ताला तर धक्काच बसतो. मुक्ता म्हणते, सावनी तुम्ही? तेव्हा आता सावनी बोलते, हो ना, तुम्ही एवढे बिझी आहात लग्नात, तुम्ही मला आमंत्रण सुद्धा दिलं नाही लग्नाचं. मग आता मुक्ता म्हणते, हो ना, सॉरी या, खूपच गडबडीत आहे ना, लक्षातच नाही राहिलं. आता ती मुक्ताच्या हातावरची मेहंदी बघते आणि म्हणते, अरे वा, खूपच छान मेहंदी रंगली, कुठे कुठे नवऱ्या मुलाचं नाव कुठे? जाऊ दे, त्याला शोधू दे उद्या कुठे असेल ते. आता सावनी तिला म्हणते, एवढी मेहंदी रंगण्याचं कारण काय असतं माहिती आहे का? आपल्या नवऱ्याचं आणि सासूचं आपल्यावर जर जास्त प्रेम असलं ना तर मेहंदी खूप रंगते. तेव्हा मुक्ता लगेच हळूच म्हणते, हो ना, इथे तर प्रेम उतूच चाललंय. त्यावर सावनी म्हणते, काय बोललीस? मुक्ता म्हणते, काय नाही काय नाही. मग सावनी म्हणते, हे बघ, मला हर्ष म्हणाला की आपली सई मुक्ताकडे खूप राहते, मुक्ता तिला खूप आवडते, त्यामुळे आपल्याकडून तिला खूप मस्त गिफ्ट दिलं पाहिजे, म्हणून हर्षवर्धननी मला गिफ्ट घेऊन इथं पाठवलंय.
तेव्हा लगेच मुक्ताला ती गिफ्ट देत असते. त्यावर मुक्ता म्हणते, अरे बापरे, एवढं महागडं गिफ्ट, नाही नाही नको, मला नाही आहे गरज याची. तेव्हा सावनी म्हणते, मुक्ता हे बघ, गिफ्ट गरज म्हणून नसतं घ्यायचं, एक हौस म्हणून घ्यायचं असतं. तेव्हा आता ते हार बघितल्यानंतर मुक्ता नाही म्हणत असते, पण सावनी आता खूपच आग्रह करून मुक्ताला ते गिफ्ट घेण्यास भाग पाडते. तेव्हा मुक्ता म्हणते, ठीक आहे ठीक आहे, आता तुमची एवढीच इच्छा आहे तर मी घेते. मग लगेच सावनी म्हणते, अरे शादी का घर है, कोई मिठाई बिठाई देगा की नाही? तर लगेच मुक्ता म्हणते, या ना या आतमध्ये या, मी मिठाई घेऊन येते. तेव्हा आता आता सावनी आतमध्ये आल्यानंतर टेबलवरती जे ते बेस्ट मॉमचं अवॉर्ड ठेवलेलं असतं ते लगेच सावनी बघते आणि मोबाईलमध्ये फोटो काढून बघते. लगेच तिच्या लक्षात येतं हे सईनेच बनवलेलं आहे आणि तिने हर्षवर्धनला सांगितलेलं असतं की सईने तिच्यासाठी बेस्ट मॉमचा अवॉर्ड बनवलेला आहे. त्यानंतर तिला लगेच आठवतं की सागर आणि मुक्ता दोघे एकत्र भेटताना आणि आत्ताच इंद्रा तिला बाहेर भेटलेली असते आणि ती सांगत असते तिला अशी सून भेटली आहे, ती खरंच खूप चांगली आहे आणि सईला खूप जीव लावते. त्यानंतर तिला सागर दारू पिऊन घरी आलेला असतो आणि त्यानेही सांगितलेलं असतं की सईला आता अशी आई येणार आहे जी तिच्यावरती खूप प्रेम करते. तेव्हा आता मुक्ता पेढा घेऊन येते. सावनी हातात पेढा घेते आणि लगेच तिथून निघते. सावनी तर रागातच दिसते मुक्ताला, मात्र ती काहीच बोलत नाही. मग आता मुक्ता ही दरवाजा लावून घेते. मग मुक्ता गेल्यानंतर सावनी लगेच पाठीमागे वळून तिच्याकडे रागाने बघत असते. तर इथे आतमध्ये मुक्ता त्या बेस्ट मॉमच्या अवॉर्डकडे बघते आणि म्हणते, सावनीने हे बघितलं तर नसेल ना, तिला कळलं असेल का? आणि इथे बाहेर सावनी म्हणत असते, म्हणजे मुक्ता एवढा अंधारात ठेवलं मला, तू बेस्ट मॉम्स होणार आहे आणि मी बेस्ट मॉम नाही आहे का? आता सावनीला मात्र खूपच राग आलेला असतो. ती लगेच इंद्राच्या घरी जाते आणि इंद्राचा दरवाजा वाजवते. तेव्हा आता इंद्रा म्हणते, कोण वाजवतंय दरवाजा, कोण आहे? मग आता दारात सावनीला बघून इंद्रा बोलते, तू कशाला आली इथे परत? मग सावनी तिला विचारते, हो का, तुम्ही सांगणार होता ना तुमचा सागर नेमकं कुणाबरोबर लग्न करतोय तो? आता लगेच इंद्रा म्हणते, ए बाई पांढऱ्या पाली, मी कशाला सांगू तुला माझा सागऱ्या नेमकं कुणाबरोबर लग्न करतोय ते? नको नको, तुझ्या पायाखालची जमीन सरकेल बर का, नाही नको नको, तुझ्या असं अंगाची ना आग होईल, नकोच तुला कळायला. तेव्हा आता लगेच सावनी म्हणते, मला कळलंय तुमचा सागर सईसाठी त्या मुक्ताबरोबर लग्न करतोय ना, मला समजलंय, तुम्ही मला धोक्यात ठेवलं ना. तेव्हा आता लगेच इंद्रा म्हणते, हो का, समजलं का तुला? मग जा, जाऊन सांग तुझ्या बैलाला की माझा सागऱ्या मुक्ताबरोबर लग्न करतोय आणि आता कोर्ट सईची कस्टडीचा निर्णय आमच्या बाजूने देणार आहे. तू आम्हाला लय रडवलंस सावनी, पण आता नाही, आता रडायची वेळ तुझी आहे. आता सई कायमची आमच्याकडे येणार आहे. तू हारलीस सावनी, जा जाऊन सांग तुझ्या त्या बैलाला माझ्या सागरनी तुम्हा दोघांना हरवलंय, असे म्हणून आता ती सावनीला दरवाजाच्या बाहेर लोटून देते आणि लगेच जोरात दरवाजा लावून घेते. आता मात्र सावनी तिच्याकडे रागाने बघत असते आणि आता ती घरी आलेली असते आणि म्हणत असते, किती अंधारात ठेवलं मला, एवढं फसवलं. मुक्ता तर चेहऱ्याने दिसते तेवढी भोळी नाही, तिने तर मला खूपच अंधारात ठेवलंय, अवघडच होईल. आणि आता जेव्हा हर्षवर्धनला हे समजेल, बापरे तो काय करेल मला सांगताच येत नाही. आता मुक्ता विचारत असते तेवढ्यात हर्षवर्धन तिथे येतो आणि म्हणतो, सावनी काय झालं, कसलं एवढं टेन्शन घेते? तेव्हा सावनी म्हणते, हर्षवर्धन मला तुला एक सांगायचंय, पण प्लीज तू रागवू नको, ओरडू नको लगेच. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, काय झालं? सावनी म्हणते, मला खूप टेन्शन आलंय रे. तर आता हर्षवर्धन म्हणतो, जेव्हा तू सागर कोळीला सोडून माझ्याकडे ना आली ना तेव्हाच तुझे सगळे टेन्शन दूर झालेत. आता मात्र सावनी म्हणते, नाही रे, माझं ऐकून तर घे. अरे हर्ष, खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. तेव्हा आता हर्षवर्धन म्हणतो, प्रॉब्लेम तुला कशाला होईल, जी मुलगी सागरबरोबर लग्न करते ना तिला प्रॉब्लेम होणार आहे आता. तेव्हा सावनी म्हणते, ती मुलगी मुक्ता गोखले आहे हर्षवर्धन. आता मात्र हर्षवर्धनलाही धक्का बसलेला असतो. तर इथे मुक्ता विचारात पडलेली असते. तेव्हा मिहिका येते आणि म्हणते, बरं झालं मम्मा झोपली, काय पाजलं होतं त्या लोकांनी. तेव्हा ती बघते तर मुक्ता टेन्शनमध्ये असते. त्यावेळेस ती विचारते, ताई काय झालंय? तेव्हा मुक्ता बोलते, अगं सावनी आली होती. मग मिहिका म्हणते, एवढ्या रात्री? आणि काय गं, तिला तुमच्या लग्नाबद्दल कळलं का? तेव्हा मुक्ता तिला म्हणणार नाही. तेच पोरू काका येतात आणि म्हणतात, काय गं मुलींनो, तुम्ही अजून झोपला नाही? सकाळी आपल्याला भरपूर कामे आहेत बरं का, आणि तू तर अजून चेंज केलं नाही मुक्ता. तेव्हा मुक्ता म्हणते, अरे हो बाबा, मी आता चेंजच करणार होते. आणि पोरू काका आता मिहिकाला म्हणतात, हे बघ मिहिका, पहाट सकाळ होण्याआधी असते बरं का, त्यामुळे लवकर झोप आणि पहाटेच उठायचे. तेव्हा आता मिहिका म्हणते, हो रे काका, मला माहिती आहे पहाट लवकर असते म्हणून ते. मग मुक्ता आता बाबांना विचारते, आई बरी आहे का, झोपली का ती आता? तेव्हा पोरू काका म्हणतात, हो आता बरी, थोड्या वेळ बरचळत होती परंतु आता झोपली. तेव्हा आता मिहिका म्हणते, आज आई आणि मावशीबरोबर जे काही झालं ना ते फार चुकीचं झालं ना. तेव्हा मुक्ता म्हणते, हो ना. पण पोरू काका म्हणतात, ए पण जे काही झालं ना मला खूप मज्जा आली हा, काय डान्स केलाय माधवीने, अरे बापरे, मी तर आजपर्यंत माधवीला असं नाचताना कधीच बघितले नाही. ते थोडक्यात काय म्हणतात ना, जल्लोषच केलाय माधवीने. मग लगेच मुक्ता आई आल्याचं नाटक करते आणि म्हणते, आई मी काय नाही बोलले, बाबा बोलत होता. आता मात्र पोरू काका खूप घाबरतात आणि म्हणतात, ए असं काय नाटक करते, जाईल ना मी आणि पाया पडतो, तिला काही सांगू नका मी असं बोलत होतो, तू जाशील लग्न करून, मात्र ती मला डिवोर्स देईल. त्यानंतर इथे आता सावनीला हर्षवर्धन म्हणत असतो, डोंट वरी, काळजी करू नको. तेव्हा आता सावनी म्हणते, हर्षवर्धन मी मजाक नाही करत आहे खरंच. आता मात्र हर्षवर्धनला धक्का बसतो. तो म्हणतो, काय मूर्ख आहेस का सावनी तू, मुक्ता कशी काय लग्न करते सागर बरोबर? तेव्हा सावनी म्हणते, हो, मुक्ताने आपल्याला अंधारात ठेवलंय आणि फसवलंय, तीच सागर बरोबर लग्न करते. आता मात्र हर्षवर्धनला खूपच राग येतो आणि तो म्हणतो, तू काय इतक्या वेळ दिवस काय करत होती? तुला ना स्वतःचा मेकअप आणि स्वतःच्या वस्तू खरेदी करण्यातच टाइमपास होतो, आजूबाजूला काय चाललं ना हे तुला दिसतच नाही. तेव्हा आता सावनी ही भडकते आणि म्हणते, हो का, तू खूप हुशार आहे ना, तुला सगळं समजतं ना, मग तुला का दिसलं नाही? तू मुक्ताला भेटला होता ना, विचारलं होतं ना लग्नाचं, मग तुला तेव्हा नाही समजलं का? तुझ्यापेक्षा तो सागर कोळी हुशार निघालाय, त्याने तुझ्याकडून आधी अवॉर्ड हिसकावून घेतला आणि आता माझ्याकडून माझी सई, माझी मुलगीही माझ्याकडून गेली. मग आता हर्षवर्धन बोलतो, हे बघ सावनी, नाटक करू नको, तुझ्या मुलीचं तुझ्यावर प्रेम आहे पण तुझं कितपत प्रेम आहे हे मला चांगलंच माहिती, त्यामुळे हारलोय मी, आता काहीही करून हे लग्न थांबवावंच लागेल. तेव्हा आता सावनी म्हणते, हो का, काय करणार आहे तू? उद्या लग्न आहे, काय करणार आहे तू एका रात्रीतून? लग्न नाही थांबवू शकत. तेव्हा आता हर्षवर्धन म्हणतो, नाही, जे काही करायचंय ते लगेच करावं लागेल. तरी ते मुक्ता म्हणत असते, ए चला आता आवरलंय ना, मग चला बरं झोपून घेऊया. तेव्हा आता पोरू काका म्हणतात, नाही नाही, अजून खूप काम आहे आणि तुमच्या दोघींची मदत मला लागणार आहे, त्यामुळे माझं ऐका मी काय सांगतोय ते. मग मुक्ता म्हणते, काय काम आहे बाबा, आपण लगेच करू. तेव्हा पोरू काका म्हणतात, आपल्याला आईस्क्रीम खायचंय शेवटचं. तेव्हा मुक्ता म्हणते, असं काय करतो तू, बोलवत जा ना, मी येईल ना. मग इथे हर्षवर्धन म्हणत असतो, नाही नाही, हे लग्न थांबवावं लागेल, मी तुला म्हटलं होतं ना हे लग्न कसं काय जमलं, कसं काय घडलं हे, त्यामुळे चार वर्षापूर्वी रात्री जे काही घडलं होतं ना ते फक्त सागर, तुला आणि मला आणि जजला माहिती, मुक्ताला नाही माहीत. मुक्ताला सगळं सत्य माहीत नाहीये, त्याच्यामुळे कोणीतरी अशी व्यक्ती हवी ना जी हे सगळं सत्य तिला सांगेल आणि ती व्यक्ती तू आहेस सावनी, तुला हे लग्न थांबवावंच लागेल. तेव्हा सावनी म्हणते, काय मी? नाही नाही, मी हे कसं काय करू शकते? तेव्हा आता हर्षवर्धन म्हणतो, काहीही करून तुला हे लग्न थांबवावंच लागेल, तुला सईची कस्टडी तुझ्या बाजूने हवी आहे ना, मग तुला हे लग्न थांबवावंच लागेल. तेव्हा आता सावनी म्हणते, खरंच हर्षवर्धन माइंड ब्लोईंग, हुकमाचा इक्का ना कसा टाकायचा खेळात हे तुझ्याकडून शिकलं पाहिजे, आता बघच मी काय करते ते. तर इथे आता मुक्ता म्हणत असते, तू बोलवत जाणार आहे बाबा आईस्क्रीम खायला, मग मी येईल. तेव्हा पोरू काका म्हणतात, सासर जवळ जरी असलं ना तरी असं मुलीला सारखं सारखं बोलवायचं नसतं. आता पोरू काका इमोशनल झालेले असतात, ते मुक्ताला मिठी मारतात आणि त्यांच्या डोळ्यातून पाणी आलेले असते. तर मी का म्हणते, चला चला आईस्क्रीम खाऊन घेऊया. आता ते मुक्ताकडे बघत असतात. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये मंगलाष्टका चालू झालेले असतात. तर तेवढ्यात सावनी येते आणि म्हणते, थांबा, हे लग्न नाही होऊ शकत. लगेच माधवी पुढे येते आणि म्हणते, हे बघा, तुमचा भूतकाळात पूर्व काय जे घडलं असेल ते आम्हाला सगळं माहिती, तुम्ही तुमचं भांडण नंतर करा, माझ्या मुलीचं लग्न का अडवताय? तेव्हा लगेच सावनी म्हणते, पूर्ण सत्य तुम्हाला माहिती नाहीये, या माणसाला अकरा वर्षाचा एक मुलगा आहे आणि आठ वर्षाचा जेव्हा होता ना या माणसामुळे तो बेशुद्ध पडला होता, या हा मुळात म्हणजे हा माणूस म्हणण्याच्या लायकीचाच नाही. मुक्ता, हा माणूस चांगला होऊच शकत नाही कधी. तेव्हा आता सावनीचे हे सत्य ऐकल्यानंतर मुक्तालाही धक्का बसलेला असतो. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक.